श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधीकधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, तर कधी उपवास मीपणाचाही करा. आणि लक्षात ठेव माझ्या प्रिय भक्ता, जेव्हा जेव्हा तुला माझी गरज भासेल ना, तेव्हा फक्त शुद्ध अंतःकरणापासून तू माझे नाव घे, बस मी तुझ्यासाठी धावत येईल. उदाहरण देताना स्वामी म्हणतात, तुमची खरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल ना, तर पाषाणालाही देवत्व येते. आणि लक्षात ठेव, आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, पण तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. नको होऊ उदास, मी आहे तुझ्या आसपास. नको होऊ उदास, मी आहे तुझ्या आसपास. फक्त डोळे बंद करून आठवण काढ, बघ मी आहे तुझा विश्वास, बघ मी आहे तुझा विश्वास. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस माझ्या प्रिय भक्ता, मी तुझ्या कायम पाठीशी आहे. कसे वाटले मित्रांनो विचार? नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना, तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.